नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे नाश्त्याचा पदार्थ जो की फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. बनवायलाही एकदम सोपा आहे आणि हाताखाली असणाऱ्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्ही जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक नक्की करा. सगळ्यात अगोदर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कच्चा बटाटा सालं काढून चिरून टाकलेला आहे. त्याचबरोबर यामध्येच पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घालायचे. त्यानंतर दोन हिरवी मिरचीचे तुकडे करून घातलेत. आता यामध्येच गरजेपुरतं पाणी घालून, म्हणजेच साधारणतः अर्धा कप इतकं पाणी घालून बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. खूप जास्त पाणी नाही घालायचं, कारण नंतर कन्सिस्टन्सी बिघडू शकते. तर दुसरीकडे एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी बारीकवाला जो रवा आहे तो घातला आहे. याऐवजी तुम्ही मोठा रवासुद्धा घेऊ शकता. आता सारख्याच वाटीने अर्धी वाटी दही यामध्ये घालायचे. दोन्हीही व्यवस्थित एकजीव करून घेतलं की यामध्येच आपण जी मिक्सरला पेस्ट करून घेतली होती ती घालायची. बटाट्याची पेस्ट घालून पुन्हा एकदा चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तर आत्तापर्यंत यामध्ये मी एक कप इतकं पाणी घातलेलं आहे. रवा जर जाडसर असेल तर पाण्याचे प्रमाण हे कमी अधिकसुद्धा लागू शकते. तर याची कन्सिस्टन्सी जी आहे ती तुम्ही बघू शकता. आता यावर झाकण ठेवून साधारणतः सात ते आठ मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर लगेच बनवायला घेऊ शकता. तर आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घालायचे. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी अधिकसुद्धा करू शकता. आपण अगोदरच हिरवी मिरची घातलेली होती, त्यानुसार लाल तिखट घालायचे. आता यामध्येच पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता एका कडल्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. अशी कडकडीत फोडणी या मिश्रणावर घालायची आहे. फोडणी घालून लगेच व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. याची कन्सिस्टन्सी थोडी घट्टसर वाटत आहे, म्हणून यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर पुन्हा एकदा मिक्स करून यामध्येच बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे. तर मिक्स करून घेतलं की हा जो नाश्ता आहे तो छान फुलला जावा आणि आतून छान असा स्पंजी बनावा यासाठी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे किंवा तुम्ही एक चमचा इनोसुद्धा घालू शकता. सोडा घातला की यामध्ये एक चमचाभर पाणी घालून मिक्स करून घेतलेला आहे.
मिक्स करताना हे एकाच दिशेने मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवायचा, त्यावर चमचाभर तेल टाकलेलं आहे किंवा तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तवा तापला की गॅसची फ्लेम मध्यम ठेवून एक पळीभर मिश्रण तव्याच्या मधोमध घालायचं आहे आणि मग एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण काढून वरची बाजू थोडी कोरडी झाली की मग बाजू पलटवून दोन्ही बाजूने अलटीपलटी करून मस्त असं लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त स्पंजी आणि खमंग हा नाश्त्याचा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. हा जो नाश्त्याचा पदार्थ आहे तो तुम्ही ओल्या नारळाची चटणी किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. घाईच्या वेळेला अगदी झटपट होणारा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर करून बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.